हे बघा मीडियम साईजच्या बघताय तुम्ही. याच्यात कमी जास्त होतील ना मित्रांनो, कमी जास्त होतील. जर तुम्हाला जो वाटा आवडेल ना तो वाटा तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त तुमच्या म्हणजे बजेटनुसार.
गिराका काय पटापट केसा.
मित्रांनो आई सांगतात चिंबोऱ्यांचं वाटा लावलेले आहेत, पटापट पटापट घ्यायला या.
देवाला ये.
मजेतच. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सर्व मजेतच असाल. तर मी आहे विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Mi Panvelkar या चॅनलवरती. तर मंडळी आज आपण जातो तो म्हणजे उलवे वहाल येथे आणि तिथून आहे ना उलवे वहालचा जो ब्रिज आहे त्याच्या खालून आहे ना आपल्या आगरी कोळी समाजाच्या महिला मंडळ बसलेले असतात आणि त्या तिथून जो रस्ता जाते त्या रस्त्यावरती बसलेले असतात. तर तिथे आहे ना आपले मस्त चिंबोऱ्यांचा मार्केट बोलू शकता तुम्ही, अशा बसलेले असतात चिंबोऱ्या घेऊन आणि त्यांचं मस्त असे वाटे लावलेले असतात. 5, 6, 7 चिंबोऱ्याच्या वाटे लावलेले असतात आणि त्यांची प्राइस तुमच्यावरती आहे. 500ला लावलेला असेल, जर तुम्हाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही त्याची प्राइस कमी सुद्धा करू शकता. तर चला तिथे जाऊन बघूया तो म्हणजे उलवे वहाल येथे चिंबोऱ्यांचा मार्केट. इथून बघताय मंडळी तुम्ही ब्रिजच्या खालून आहे ना सरळ आले आले आहे ना हा ब्रिज बघताय तुम्ही आणि इथून आहे ना आपल्या महिला मंडळ बसलेले असते इथे आणि याच लाईनला आहे ना बसलेले असतात. इथून तुम्हाला दिसत असेल का त्या गाड्या थांबलेल्या आहेत, त्या गाड्या ज्या थांबल्या आहेत ना त्या चिंबोऱ्या घेण्यासाठी थांबल्या आहेत आणि इथून आहे ना टप्प्याटप्प्यात आपल्या महिला मंडळ बसलेले आहेत आणि तुम्हाला जो भाव म्हणजे 500 असेल, 600 असेल, 700 ज्या भावात तुम्हाला चिंबोऱ्या आवडतात ना त्या भावात तुम्ही चिंबोऱ्या घेऊ शकतात. तर मंडळी इथे बघताय तुम्ही आपल्या आई बसलेल्या आहेत. तुमचं नाव काय आहे?
गंगाबाई.
गंगाबाई आईंचं नाव आहे. आणि इथे बघा मस्त अशा चिंबोऱ्यांचं वाटं लावलेत आईने. कसा वाटा आहे आपला? हा कितीला आहे?
यो 600 रुपये. यो
मित्रांनो 600 रुपयाला वाटा आहे आणि एका याच्यात बघा किती आहेत, 9 आहेत.
9 9 1000 रुपये.
आणि हा कितीला आहे? 1000 रुपयाला आहे बघा. आणि मोठ्या चिंबोऱ्या आहेत हा, हे बघा मोठ्या चिंबोऱ्या आहेत. आणि या कशा आहेत म्हणजे खन्नीच्या आहेत का जाल्याच्या आहेत?
फर्निचर.
मित्रांनो खन्नीच्या चिंबोऱ्या आहेत बघा. आणि या छोट्या वाटा कसं लावले?
यो 250 रुपये.
250 रुपयाला वाटा आहे बघा, मस्त छोटासाच वाटा आहे. आणि या छोट्या किती असतील?
यान 12.
12 आहेत बघा, या छोट्या मध्ये 12 आहेत. आणि हा बघा हा कितीला आहे?
यो 250 रुपये.
250 रुपयाला आहे. आणि 9 पीस आहेत मंडळी.
9 पिसात.
आणि पूर्ण आहे ना ही खालची जी पाटी बघताय ना ही पूर्ण भरून आणतात आणि नंतर आहे ना वाटे लावलेले जातात. हे बघा मस्त असे, हे बघा इथे.
आणि हा बघताय तुम्ही उलवे हा बेलापूरला जाणारा रस्ता आहे. आणि इथे बघताय उलवे स्टँड बघताय तुम्ही समोर. इथून तुम्ही ब्रिजच्या खालून येऊन बेलापूरला जाऊ शकता तुम्ही. पूर्ण आहे ना ह्या रस्त्यावरती तुम्हाला आपल्या लेडीज मंडळी बसताना दिसतील. आणि इथे बघा मस्त अशा चिंबोऱ्या घेऊन येतात आणि इथे उतरतात बघा मस्त. हे बघा आता इथे आहे ना स्टॉल लावतील मस्त.
ये बाबा ये, मी उठे ये.
अशा 2 वाजता येतात. टायमिंग किती आहे आपल्या मार्केटचा? 2 वाजता ना
मार्केटला 2 वाजता येतो, 3 वाजता येतो.
मित्रांनो, 2 ते 3 वाजेपर्यंत इथे येतात. आणि रोज चालू असते सोमवारी मित्रांनो, कंटिन्यू चालू असते.
रोज सोमवारी कंटिन्यूच नाही.
हे बघा मस्त. आणि इथे बघा आता आहे ना स्टॉल लावतील ताई मंडळी.
आत्ता आलं.
ताई बघा आत्ताच आलेले आहेत आणि आत्ताच आहे ना स्टॉल लावतात आपला मस्त छोटासा.
हे बघ ताईची तर
ताई नाव काय तुमचं?
कमला म्हात्रे.
अरे कमला मासे म्हात्रे.
म्हात्रे. म्हात्रे.
आवरायचं अजून घेतली का?
मित्रांनो ताईंचं नाव आहे कमला म्हात्रे. चिंबोरे बघा, ही बघताय ना करपी आहे. आणि इथे बघा टोटल वाट्यात आहेत 6 चिंबोरे आहेत.
मस्त.
कसा वाटा आहे हो?
त्याचं 12.
1200 रुपयाला वाटा आहे मंडळी. हे बघा वाटा बघा, डेंजर आहे. आणि बघा कसली मोठी आहे बाबा, एकच करपी तुमचं काम होऊन जाईल. आणि ही कसं लावले?
त्याचं 900 रुपये.
900 रुपयाला आहे बघा. चिंबोरे बघताय मंडळी, कसल्या मोठ्या मोठ्या बिग साईजच्या आहेत इथे.
त्यांचा 2500.
मित्रांनो 2500 रुपयाला वाटा आहे बघा. आणि एकदम आहे ना भारी चिंबोरे आहेत हे बघा.
आपल्या गावातला आमचा भाऊ पण बोलू शकता तुम्ही. तर बरा झाला म्हणलं. हा, कधी कधी थोडा असता इथे स्वस्त चिंबोरे आहेत ना, कधी कधी यांचा असताच स्वस्त.
आणि याच्यात कमी जास्त होतील ना मित्रांनो, कमी जास्त होतील.
बऱ्यापैकी आहे.
जर तुम्हाला जो वाटा आवडेल ना तो वाटा तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त तुमच्या म्हणजे बजेटनुसार.
गेलो असं तर हो, असंच आपला आता काय जरा टाइम कामावर जरा दिला तर
आणि आपण कुठून आल्या?
मोरावेशी.
कॅमेरा घेऊन एक्सप्लोर करत जाऊ आपण.
उलवे. उलवे गावातून आल्यात बघा ताई. आणि आपला मार्केटचा टायमिंग किती आहे?
म्हणजे इथे यायचा 3 वाजता,
हा मित्रांनो 3 वाजता मार्केट म्हणजे चालू होत आहे. आणि तरी कमीत कमी कितीला रोज चालू?
7 वाजता जात, 7 7:30ला जात.
7 वाजेपर्यंत. रोज चालू असते? रोज चालू असते मित्रांनो, रोज चालू असतं.
हा दर
आणि इथे बघा इथून आहे ना अशी बसले असतात आपल्या आगरी कोळी समाजाच्या ज्या महिला मंडळ आहे ना ती इथे सर्व अशा बसलेल्या असतात. तर चला बघूया आणखी पुढे जाऊन. बघा मस्त असे छोटेसे 2 वाटे आहेत. कसं लावले वाटा?
हा 600ला 10 पीस आहे.
600 रुपयाला आहे. 10 पीस आहेत बघा मस्त असे. आणि मस्त 10 पीस आहेत आणि मीडियम साईजमध्ये आहेत बघा मस्त. आणि हा
हा 700ला.
700ला आहे बघा.
7 पीस आहेत.
7 पीस आहेत. आणि आणखी आहेत का?
आणखी नाही, दोनच राहिले.
मित्रांनो 2च वाटे राहिलेत बघा. आणि इथे बघताय पुढेही चिंबोरे आहेत. कसा वाटा लावली हो?
हा 550ला आहे.
550ला आहे बघा. आणि या छोट्यांचा 200ला आहेत बघा.
छोट्या 200ला आहेत.
आणि मस्त 10 पीस आहेत बघा.
10 पीस आहेत.
आणि 200ला वाटा आहे बघा मस्त. आणि या किती आहेत?
300ला येतील या.
300ला आहेत बघा. आणि याच्यात किती पीस असतील?
10 पीस आहेत.
10 पीस आहेत बघा. आणि 300ला. आणि थोडीशी साईज आहे ना मोठी आहे यांची. आणि इथे बघा या 650ला आणि मीडियम साईज मध्ये आहेत बघा मस्त.
हा 650.
9 पीस आहेत बघा, मस्त असे आहेत. आणि इथे पण आहेत बघा. हे बघा वाटा बघताय तुम्ही, मस्त असं वाटा आहे. आणि इथे बघा
500.
मित्रांनो 700ला वाटा लावले बघा.
500.
आणि हा बघताय तुम्ही 500 रुपयाला. आणि याच्यात आहे ना कमी जास्त होतील. आता इथे बघूया की पुढे आहेत ना कंटोली आहेत. कसा लावले हो कंटोल्यांचा वाटा?
50 रुपये.
50 रुपयाला वाटा आहे बघा. मस्त असे वाटे लावले. एका वाट्याला किती असतील
मग आपण ना लावा
50ला.
मग भेटत नाही.
ते 10,000ला झालं.
मित्रांनो? 1000 रुपयाला आहे आणि मीडियम साईज मध्ये चिंबोरे आहेत.
कमी होत.
आणि याच्यात आहे ना कमी जास्त होतील. तरी किती चिंबोरे असतील?
7 पीस आहेत ते.
7 पीस आहेत बघा मस्त असे. आणि यो
800ला. 8 पीस आहेत.
800ला वाटा आहे बघा. 800ला आणि 8 पीस आहेत. आणि यो कसा लावले मित्रांनो?
तो पण 1000लाच आहे दादा.
1000 रुपयालाच वाटा आहे बघा. आणि मस्त मीडियम साईजचे आहेत. आणि याच्यात आहे ना कमी जास्त होतील काय असं तुमच्यावर आहे, किती कमी करायचं. आणि जेवढ्या तुम्हाला आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता इथे.
नाव चातुरा.
काय बोलला?
चातुरा चातुरा.
चातुरला नाव आहे बघा. आणि कसा वाटा आहे आपला
वाटा 600ला 700ला.
मित्रांनो? 600-700 रुपयाला वाटा आहे बघा. आणि मीडियम साईजच्या चिंबोरे आहेत ते बघताय तुम्ही.
ये दावरा मोठा दावरा.
मावशे स्वस्त सांग, तेव्हा तुझ्याकडे कस्टमर येतील.
हा ते असे धरा.
<laughs> हे बघा मीडियम साईजच्या बघताय तुम्ही, एक नंबर चिंबोरे आहेत.
ए घे चल भर, चल भर भर, चल भर मावशे भर.
हे बघा मीडियम साईजचे आहेत आणि भरलेले आहेत बघा.
भरतोय मी.
हा बापे आहे.
म्हणजे या वर्षी आपल्याला कुठे नको.
हा
यो कसा वाटा आहे?
काय बोलली? ते वाटा आम्ही 700ला देतो.
300 रुपये,
यो वाटा
300 रुपयाला
300 रुपये.
बारीक आहे ना.
4 आहे. त्याच्यात कमी जास्त होतील ना?
हा हो.
100% होते.
<laughs> हे बघा 5 चिंबोरे आहेत. आणि यो वाटा कसा आहे?
हे 900ला दे सांगायचा, 700ला 600ला.
900ला आहे बघा. मित्रांनो सांगेबात जास्त आहे, म्हणजे 900ला असेल तर तो 600-700 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल बघा.
दिव्याशी येतात, दिव्याशी नाही मला आम्हाला.
आणि इथे बघा पुढे चिंबोरे आहेत.
आलं आलं आलं.
यो कसा वाटा आहे?
तो 400 रुपये द्यायचा.
400 रुपयाला आहे बघा. छोट्याशा चिंबोरे आहेत मस्त. आणि यो
आम्हाला ऐकायला लागतात.
700 रुपये, 800 रुपये सांगा.
700 ते 800 रुपयाला आहे, पण कमी जास्त होतील याच्यात. हे बघा चिंबोऱ्या बघता तुम्ही, मस्त अशा आहेत.
किती वाजले? 6 आहेत.
यो कसं लावले?
तो 2000.
हा
2000.
यो यो मोठ्यांचा.
या चांगल्या आहेत का मग एकच वाटायचा?
या कोलिन दिसतात यांना यांना समजून दे.
800.
मित्रांनो खरपी चिंबोरी आहे बघा.
म्हणजे
आई कसा वाटा लावले हो?
2000.
1000 रुपयाला आहे बघा.
2000 1500
2000 रुपयाला आहे. आणि खरपी चिंबोरी आहे बघा मस्त अशी, एक नंबर. आणि दुसरी एक खरपी आहे बघा, एक नंबर आहे. आणि बघा 3 आहेत मस्त.
काढू नको
आणि 2000 रुपयाला वाटा आहे.
माझ्या सगळं
आणि यो बघा हे दुसरा वाटा. यो कसा वाटा आहे
वाटा नाही केला, अख्खा केला पण.
मित्रांनो? हा अख्खा आहे, ह्याच्यातून वाटे केले जातात. आणि इथे बघा मंडळी गिऱ्हाईक आहे ना येतच आहेत. ज्यांना ज्यांना चिंबोऱ्या आवडतात, ज्या ज्या भावावर आवडतात ना त्या इथून घेऊन जातात. हे बघा आपल्या ताई बसलेल्या आहेत आणि मस्त असं वाटा लावलेले आहेत. किती आहे ते वाट्यामध्ये? 9 8 चिंबोरे आहेत आणि 900ला वाटा आहे बघा. मस्त मीडियम साईजचे चिंबोरे आहेत तिथे. आणि हा बघा हा कसा लावले? 800 रुपयाला लावले बघा मस्त असे चिंबोरे. आणि हा 700 रुपयाला वाटा लावले बघा. एकदम मस्त असे चिंबोरे आहेत तिथे. आणि छोटेस वाटा आहे आणि छोट्याच चिंबोरे आहे तिथे. आईंचं नाव आहे रविता पाटील. आणि हा बघा मस्त आहे ना वाटा लावले, 200ला वाटा लावले, पण 150 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल.
200 200 150
आणि हो वाटा कसा लावले?
550, 450 आला.
550 ते 450 पर्यंत वाटा आहे. आणि किती चिंबोरे आहेत?
8
8 चिंबोरे आहेत. आणि हा बघा ह्या थोड्या मोठ्या आहेत मित्रांनो.
यो 800ला, यो 700ला.
800-700 रुपयापर्यंत ह्यो वाटा भेटून जाईल बघा तुम्हाला. मस्त असे चिंबोरे आहेत, मोठे असे चिंबोरे आहेत, मस्त आहे बघा,
मोठ्या या मोठ्या 800 ते 700ला.
मस्त चिंबोरे आहेत.
म्हणजे आपण
आणि कुठल्या गावातून आले तुम्ही?
मोरावा
मोरे गावातून आलेत बघा.
मोरावा मोरावा वाल मोरावा बामणूर
मोरे ulwe wahal बाजूचा गाव मोरावे आहे ना मित्रांनो.
मोराया दिली
मोरावे गावातून आलेत बघा. मस्त असे वाटा आहे तिथे. हे बघा
बामणूरची मोरायाला दिली.
कोण गिराका काय पटापट सांग.
मित्रांनो, आई सांगतात चिंबोऱ्यांचं वाटा लावलेले आहेत, पटापट पटापट घ्यायला या.
देवाला ये.
आम्ही तर ताई बसल्या तिथे. आणि चिंबोऱ्या बघा, 6 चिंबोऱ्या आहेत. आणि कसा वाटा लावले? 700ला वाटा लावले बघा. आणि मीडियम साईजच्या चिंबोऱ्या आहेत बघा, मस्त. या कुठल्या आहेत, कन्नीच्या आहेत का याच्या आहेत?
दादा.
मित्रांनो, जालांच्या चिंबोऱ्या आहेत बघा आणि मस्त मीडियम साईजच्या आहेत बघा. आणि यो कसा लावले? 700ला वाटा आहे बघा. आणि याच्यात आहे 7 चिंबोरे आहेत बघा, मस्त असे चिंबोरे आहेत. आणि या पण मीडियम साईजच्याच आहेत. आणि यो छोटा कसा लावलाय? 250ला वाटा लावल्यात आणि 5 चिंबोरे आहेत बघा. उलवेतून आहे बघा गाव. मित्रांनो, उलवे गावातून आलेत बघा. वाटा आहे आणि मीडियम साईजच्या चिंबोरे आहेत बघा. आणि किती 7 चिंबोरे आहेत बघा, मस्त असे चिंबोरे आहेत. आणि यो कसा लावले?
700 कमी करून
700ला वाटा लावलेत, पण याच्यात आहे ना कमी जास्त होतील. आणि चिंबोरे आहेत बघा, 7 चिंबोरे आहेत. आणि यो
होय 700.
600 रुपयाला आहेत. आणि 9 चिंबोरे आहेत, छोट्या छोट्या आहेत मस्त. आणि या बघा, या म्हणजे साईजच्या 3 बघताय तुम्ही. हे बघा मधले आहे ना ते करपी आहे, नाही तिन्हीला करपी चिंबोरे आहेत. कसा वाटा आहे? 800ला वाटा आहे बघा. आणि मीडियम साईजच्या खरपी चिंबोरे आहेत बघा. कुठून आला तुम्ही? उलवे गावातून? मोरावे. मित्रांनो, मोरावे गावातून आलेत. आणि ताई सांगतात का आम्हाला फोटोमध्ये नका घेऊ, पण चिंबोऱ्या दाखवा. 400 रुपयाला वाटा आहे आणि मीडियम साईजच्या चिंबोऱ्या आहेत बघा, मस्त असे चिंबोरे आहेत. आणि यो कसा लावले?
800 रुपये.
800 रुपयाला आहेत. आणि 2 8 चिंबोरे आहेत बघा. याच्यात कमी जास्त होतील ना मित्रांनो? याच्यात आहे ना कमी जास्त होतील तुम्हाला, म्हणजे जितका तुमचा बजेट आहे ना त्या बजेटनुसार तुम्ही वाटा घ्या, मस्त भेटेल. मग छोट्या चिंबोऱ्यांचा घ्या किंवा मोठ्या चिंबोऱ्यांचा घ्या, तो तुमच्यावर आहे कुठला घ्यायचा ते. हे बघा चिंबोऱ्याच्या मस्त आहेत. या कुठल्या कन्नीच्या आहेत का जाल्याच्या आहेत? जाल्याच्या आहेत बघा मित्रांनो, पूर्ण आहे ना जाल्याच्या चिंबोऱ्या आहेत, मस्त असे आहेत.
मंडळी, इथे आहे ना काही आपले गाववाले मंडळी आले, ते म्हणजे चिंबोऱ्या घेण्यासाठी. दादा, नाव काय तुमचं?
मिन्नत पारवे.
काय?
मिन्नत पारवे.
मिन्नाथ पारवे. आणि गाव कुठला?
रांजणपाडा.
रांजणपाड्यातून आलेत, खारघर मधून आलेत. आणि तुमचं नाव काय?
दर्शन सांग.
दर्शन.
दर्शन. दर्शन काय?
कडू.
कडू. आणि कुठून आले?
खारघरच.
खारघर मधून. गाव कुठला?
रांजणपाडा.
रांजणपाड्यातून आल्यात. मी पिसर्व्याचा.
विसरायचं का? आम्ही चेंबूर आला इथे देतो.
दरवेळेस.
दरवेळेस.
तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar या चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.